नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया 2005 पूर्वीपासून नोकरी करणाऱ्यांसाठी सरकारची मोठी घोषणा, जाणून घ्या अपडेट. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांच्या आनंदाला सीमा नाही, कारण सरकारने आतापर्यंतचे सर्वात मोठे पाऊल उचलले आहे. जुन्या पेन्शन लागू करण्याबाबत सरकारने मोठी घोषणा केली आहे. जुनी पेन्शन योजना ताजी अपडेट. पेन्शनधारकांसाठी आतापर्यंतची सर्वात मोठी बातमी आली आहे. होय, जुनी पेन्शन योजना लागू होण्याची वाट पाहणाऱ्यांसाठी एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. वास्तविक जुनी पेन्शन योजनेबाबत सरकारने महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. या निर्णयाची माहिती पेन्शनधारकांना समजताच सर्वांनी आपापल्या जागेवरून उड्या मारल्या. 2005 पूर्वी नोकरी करणाऱ्या कर्मचाऱ्यांना OPS म्हणजे जुनी पेन्शन योजनेचा लाभ देण्याचा प्रस्ताव मंजूर करण्यात आला आहे. या कर्मचाऱ्यांना OPSचा लाभ मिळणार आहे. 2005 पूर्वी सरकारी नोकरीत रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शन योजनेचा लाभ मिळणार आहे. ज्या कर्मचाऱ्यांनी 2005 किंवा त्यानंतर सरकारी नोकरी सुरू केली आहे त्यांना या योजनेपासून वंचित राहावे लागणार आहे. गुजरातच्या भूपेंद्रभाई पटेल सरकारने हा निर्णय घेतला आहे. राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना OPS देण्याचा प्रस्ताव त्यांनी मंजूर केला आहे. सरकारकडून मोठी घोषणा. गुजरात सरकारने वित्त विभागामार्फत जुन्या पेन्शन योजनेबाबत अधिकृत घोषणा केली आहे. या अंतर्गत राज्यातील 60,000हून अधिक सरकारी कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शन योजनेचा लाभ मिळणार आहे. याबाबत वित्त विभागाकडून नोटीसही बजावण्यात आली आहे. 1 एप्रिल 2005 पूर्वी सरकारी नोकरीत गुंतलेल्या कर्मचाऱ्यांना हा लाभ मिळणार असल्याचे सांगण्यात आले आहे. तुम्हाला कोणते फायदे मिळतील? जुन्या पेन्शन योजनेअंतर्गत सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना पेन्शन दिली जाईल, तर नवीन पेन्शन योजनेअंतर्गत असे होत नव्हते. त्यामुळे जुनी पेन्शन योजना पुन्हा एकदा सुरू करण्याची किंवा लागू करण्याची मागणी अनेक दिवसांपासून कर्मचाऱ्यांकडून होत होती. ही मागणी मान्य करत गुजरातच्या भूपेंद्र सरकारने एक महत्त्वाची घोषणा केली आहे. तुम्हाला किती पेन्शन मिळेल? सरकारच्या घोषणेनंतर मूळ वेतन श्रेणीवर कर्मचारी किती काम पूर्ण करतो तो निवृत्त झाल्यावर त्याच्या मूळ हिस्सा पेन्शन म्हणून दिला जाईल. धन्यवाद.